दिवाळीच्या निमित्ताने कोपरगाव शहरातील बाजारपेठ आता फुललेली आहे आणि कोपरगाव शहराची बाजारपेठ सजली असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील मेन रोडवरती आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर संपूर्ण विविध स्टॉल्स जे आहेत तर विविध दुकाने या ठिकाणी ताटलेली आहे. मूर्तीची दुकाने असेल किंवा पंत्यांची दुकाने असेल, लायाबत्तीचे असेल, करगोटे असेल, अशा आकाशकंदील असेल, फुलांची दुकाने आहे, अशा विविध प्रकारची दुकाने या ठिकाणी ताट ताटलेली आहे आणि विविध वस्तू खरेदीसाठी नागरिक ग्राहक आता बाजारपेठेमध्ये गर्दी करताना आपल्याला दिसत आहे. स्थानिक बाजारपेठेला चालना मिळावी, त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत आपण खरेदी करावी अशा प्रकारचं आवाहन विविध व्यापारी संघटना असेल किंवा विविध राजकीय पक्षाचे, सामाजिक संघटनेचे नेते किंवा पदाधिकारी असतील यांनी सर्वांनी आवाहन केलेले आहे की आपण कोपरगाव शहराच्या बाजारपेठेतूनच खरेदी करावी, ज्यामुळे गोरगरिबाला देखील दिवाळी साजरी करता येईल, दिवाळीचा सण हा साजरा करता येईल अशा प्रकारचं आवाहन करण्यात येतोय. आपण या ठिकाणी पाहतोय की विविध प्रकारचे जी छोटी दुकाने आहे या ठिकाणी या आजीबाई असतील, या मावशी असतील यांनी टाकलेली आहे आणि ग्राहक देखील त्या ठिकाणी गर्दी करताय. शिराया असतील, त्याचबरोबर पंत्या असेल या ठिकाणी खरेदीसाठी ते आहे तर गर्दी करताना आपल्याला दिसत आहे. मावशी, काय भाव दिलेला आहे?
चाळीसला पावशेर.
कसे आहे?
चाळीस रुपये पावशेर.
बरं, कसं आहे प्रतिसाद? ग्राहक वगैरे येत आहे का सकाळपासून?
हा, चालू आहे गिऱ्हाईक.
ग्राहक चालू आहे.
हो,
मागच्या दिवाळीपेक्षा या दिवाळी ही दिवाळी कशी आहे?
चांगले.
चांगली आहे. मावशी काय म्हणता, कशी दिला शिरा?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला.
शंभर रुपयाचे दोन घेतले आम्ही.
मागच्या मागच्या वर्षी कितीला दिली होती?
मागच्या वर्षी चाळीसला दिलेली होती.
चाळीसला. या वर्षी दहा रुपये वाढवले, माल महागात घेतलं तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. दरवर्षी दोन रुपये म्हणजे महागाई वाढत चाललेली आहे, त्या हिशोबाने तुम्ही दहा रुपये वाढवले.
म्हणजे मस्त पहिले पंचवीस रुपयाला बसायची मागच्या वर्षी, या वर्षी पस्तीस रुपयाला आहे. महागाई वाढली.
काय तुमच्या ग्राहकांना आवाहन कराल, इथे आले पाहिजे, तुमच्याकडे खरेदी केली पाहिजे की दुसऱ्या गावात जाऊन खरेदी केली पाहिजे कोपरगावच्या लोकांनी?
आपल्या गावात आले पाहिजेत.
आपल्या गावात आले पाहिजे.
हा.
या मावशींच्या पंत्या जे आहेत ते त्यांच्याकडे कोणकोणते क्वालिटी आहे ते पण आपण जाऊन पाहूया. ए भैया, कुठला आहे तू? कोणत्या गावचा आहे? येरड्याचा आहे. काय घ्यायला आला इथं?
कपडे.
कपडे, फटाके घेतले का? हा, फटाके घे. या ठिकाणी आजीबाई आहे. कशी दिली पंते, कशी दिली तुम्ही?
पण ती चाळीस रुपये डझन, तीस रुपये डझन.
कोणकोणते प्रकार आहे जरा हातात घेऊन दाखवा ना आम्हाला.
आता ही मातीची आहे,
ही मातीची आहे,
ही चायना आहे.
चायना आहे. अच्छा, आपण मातीवर भर दिलं पाहिजे ना, मातीतले लोक आपण मातीतले लोक आहे ना.
माती मग आता मातीचे घेतला मग मातीतले, पण मग आता धंदा आहे ना शेवटी, पोट भरायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. मातीचे पण आहे आणि चायना पण ठेवले तुम्ही.
मग आता ते लोकांना तेच आवडतं ना, काही काहींना तेच आवडतं, तेच
लोकांना तेच आवडतं. लोकांनी काय खरेदी, मातीतलेच खरेदी केलं पाहिजे जास्त.
मातीची जास्त खरेदी केली म्हणा.
अच्छा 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 लोक मातीचेच खरेदी करतात. अजून हे मूर्ती वगैरे तुमची आहे की?
बाकी आहे चुली आहे. हा, मूर्ती पण आमच्या घरी.
ती कशी आहे?
ती मूर्ती शंभरला जाते, ऐंशीला जाते.
आता हा काय प्रकार आहे?
हे जाते.
अच्छा अच्छा अच्छा
हा, हे घरी करतो आम्ही.
खरेदी
हा, मशीनने कलर देतो.
मशीनने कलर देतात. तुम्ही स्वतः बनवलेले आहे.
साशामध्ये साशामध्ये काढतो.
किती रुपयाला आहे?
हे जातं पन्नासला.
पन्नास रुपयाला एक.
हम्म, चूल जाती पन्नासला.
अच्छा, आणि चायना पंक्ती आणि मातीतली पंक्ती यामध्ये किती रुपयाचा फरक आहे?
याच्यामध्ये वीस रुपयाचा फरक पडतो.
वीस रुपयाचा फरक पडतो. अच्छा अच्छा.
ही चाळीसनी जाती, ती तीस, ही पन्नासनी जाती.
हा, चाळीस रुपयाची किती आहे?
पन्नास रुपयाची एक डझन, ही तीस रुपयाची एक डझन.
एक डझन. तीस रुपयाची एक डझन. नक्कीच आपण जर बघितलं तर जे चायना पंक्ती आहे ते पन्नास रुपयाची एक डझन आणि जे मातीतले आपली जी पंक्ती आहे छोटी ते तीस रुपयाला एक डझन असल्याचं ते या ठिकाणी मावशींनी माहिती दिली. मावशी काय सांगाल, कोणकोणत्या प्रकारचे रांगोळी आहे तुमच्याकडे?
बारा कलरच्या रांगोळ्या आहे, सर्व बारा रंग आहे.
काय कसा प्रतिसाद आहे ग्राहकांचा?
तसं थोड्यापैकी बरं आहे.
बरा आहे ना?
हम्म.
कालपासून आज बरा आहे का?
हा, बरं आहे.
अच्छा, आपल्या कोपरगावातील लोकांनी इथं खरेदी केली पाहिजे का बाहेरून खरेदी केली पाहिजे?
इथं खरेदी केली पाहिजे कोपरगाव मध्ये.
आपल्या कोपरगावाच्या लोकांनी हे काय भाव दिला आहे?
एक ग्लास आहे, दहा रुपये ग्लास असतो. एक ग्लास देतो आणि सफेद दहा रुपये पुडा असतो.
अच्छा, नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो विविध रंगांचे विविध कलरचे रांगोळ्या ज्या आहेत या ताईंनी ठेवलेल्या आहे विक्रीसाठी. आणि किती रुपयाला ग्लास सांगितला? दहा रुपयाला एक ग्लास ते या ठिकाणी आपल्याला ग्राहकांसाठी त्यांनी ठेवलेलं आहे. नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर कोपरगाव शहराची जी बाजारपेठ आहे ती आता फुललेली आहे. शहरामध्ये आता रस्त्यांवरती गर्दी जी आहे ते आपल्याला दिसून येत आहे. जे कोपरगाव परिसरातील जे लोक आहे, ग्रामीण भागातील जे लोक आहे ते या ठिकाणी येत आहे आणि खरेदी करताय आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. प्रसिद्ध प्रतिसाद आहे ग्राहकांचा सकाळपासून.
काय बरं आता नसल्यापेक्षा काहीतरी नाही का.
अच्छा, उद्यापासून गर्दी होईल सगळीकडे.
उद्यापासून होईल सुरुवात असं. हो, आज एवढं काही विशेष नाही नाही म्हणून.
अच्छा, आज नाही विशेष, उद्यापासून गर्दी होईल.
हो.
मामा काय म्हणता, कशी दिले शिराय?
हे एकदम शंभर रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये.
धंदा कसा आहे?
धंदा एकदम व्यवस्थित चालू आहे. हा, व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित चालू आहे ना? दिवाळी चांगली होईल,
दिवाळी होई होई सगळ्याची चांगली व्हावं, सगळ्याची चांगली व्हावं.
सगळ्यांची चांगली आहे. नक्कीच या ठिकाणी पाहिलं तर या बाबांच्या चेहऱ्यावर देखील एक समाधान दिसून येतंय आणि एक बाजारपेठेमध्ये कुठेतरी समाधानाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. कारण दिवाळीच्या निमित्ताने कुठेतरी आता बाजारपेठ फुललेली आहे आणि कोपरगाव शहर असेल, तालुका असेल, बऱ्यापैकी जे लोक आहेत तर आपल्या स्थानिक खरेदीला प्राधान्य देताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि आता या दिवाळीच्या निमित्ताने आपण देखील आपली खरेदी आपल्या गावात, आपल्या शहरातच करावी अशाच प्रकारचं आवाहन माय न्यूजच्या वतीने आम्ही देखील करीत आहोत. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.